नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं आज कर्करोगाने वयाच्या पासष्टाव्या वर्षी दुःखद निधन झालं. आज दुपारी दोन वाजता मुंबईतील ओशिवारा स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते विजय कदम यांच्या जाण्यानं सिनेसृष्टीला मोठा धक्का बसलाय. विजय कदम हे गेले दीड वर्ष कर्करोगाने त्रस्त होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु आज सकाळी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. विजय कदम यांनी रंगभूमीबरोबरच मराठी चित्रपटात देखील काम केले. त्यांचं विच्छा माझी पुरी कर हे लोकनाट्य आणि खुमखुमी हा कार्यक्रमही खूप गाजला. या कार्यक्रमांमुळे त्यांना लोकप्रियता मिळाली. रथचक्र, टुरटूर यासारख्या नाटकामधून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली. विजय कदम यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात लहानसहान विनोदी भूमिका साकारून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. चष्मे बहाद्दर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू हसलं, आम्ही दोघं राजा राणी हे त्यांचे चित्रपटही खूप गाजले. आता त्यांच्या जाण्यानं मराठी सिनेसृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.